नमस्कार. आज आपण एका बातमीवर जरा सविस्तर बोलणार आहोत. Malshiras तालुक्यातून आलेली बातमी आहे.
हो, तिथे कोरोनाचे दोन नवीन रुग्ण सापडलेत अशी माहिती समोर आली आहे.
बरोबर. एका यूट्यूब व्हिडिओतून ही माहिती कळली आहे आणि तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी पण दुजोरा दिलाय.
आणि म्हणजे ही बातमी अशा वेळी आली आहे जेव्हा लवकरच पालखी सोहळा तालुक्यातून जाणार आहे.
अगदी. त्यामुळे प्रशासनाची तयारी काय आहे, सध्या नक्की परिस्थिती काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं ठरतं.
नक्कीच.
तर मग सुरुवात करूया या नवीन रुग्णांच्या माहितीपासून. काय डिटेल्स आहेत आपल्याकडे?
हो, तर तालुका आरोग्य अधिकारी आहेत डॉक्टर प्रियंका शिंदे, त्यांनी पुष्टी दिली आहे की दोन व्यक्ती corona पॉझिटिव्ह आढळले आहेत. यातील एक रुग्ण अकलूजचा आहे, राऊतनगर, वय 54 वर्षे आणि दुसरा रुग्ण माळीनगरचा, वय 40 वर्षे.
ओके. आणि हे दोन्ही रुग्ण म्हणजे ते सध्या हॉस्पिटलमध्ये आहेत का?
हो, दोघंही खाजगी रुग्णालयात दाखल झाले होते आणि तिथेच त्यांची टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे. आणि मग तिथून ही माहिती प्रशासनाकडे कळवण्यात आली.
अच्छा. खाजगी रुग्णालयातून माहिती येणं म्हणजे एक प्रकारे हे टेस्टिंग नेटवर्क अजूनही काम करतंय असं म्हणायला हरकत नाहीये.
अगदी.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही पालखी, आगामी पालखी सोहळा. या पार्श्वभूमीवर प्रशासनाची काय लगबग सुरू आहे?
प्रशासन नक्कीच सतर्क झालंय. म्हणजे पहिलं पाऊल म्हणून त्यांनी आवाहन केले आहे की ज्यांना सर्दी, ताप, खोकला किंवा श्वास घ्यायला त्रास होतोय त्यांनी लगेच आरोग्य विभागाशी संपर्क साधावा.
हे झालं आवाहन, पण प्रत्यक्ष तयारी, साधनसामुग्री वगैरे त्याबद्दल काय?
हो, त्या दृष्टीने पण पावलं उचलली जात आहेत. जिल्हा प्रशासनाकडून विशेष मार्गदर्शक तत्व आणि सूचना मागवल्या आहेत त्यांनी. आणि आवश्यक औषधसाठा, corona टेस्ट किट्स म्हणजे रॅपिड अँटीजन आणि RT-PCR दोन्ही, मास्क, सॅनिटायझर या सगळ्याची मागणी नोंदवली आहे.
हो हो
पालखीत जे वारकरी असतील त्यांच्यासाठी सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न राहील असं दिसतंय.
हे महत्वाचं आहे की प्रशासनाने इतक्या लवकर तयारी सुरू केली आहे. सध्या प्रत्यक्ष जमिनीवर काय उपाययोजना दिसतायत? म्हणजे काय चाललंय नक्की?
सध्या आशा वर्कर्स घरोघरी जाऊन माहिती देत आहेत आणि जनजागृती पण करत आहेत. त्या सध्या कंटेनर सर्व्हे सुद्धा करत आहेत. हा सर्वे खरं तर डेंग्यूच्या डासांची उत्पत्तीस्थानं शोधण्यासाठी असतो.
हो, बरोबर.
पण याच निमित्ताने घरोघरी जाऊन corona लक्षणांची पण विचारपूस करणं सोपं होतंय. म्हणजे एक प्रकारे इंटिग्रेटेड हेल्थ सर्व्हे सारखा आहे हे.
हे चांगली पद्धत आहे. एकाच वेळी दोन गोष्टी कव्हर होतात. आणि जे दोन रुग्ण आढळले, त्यांच्या संपर्कातले जे लोक आहेत, त्यांची काय स्थिती आहे? त्यांच्यामुळे आणखी प्रसार तर नाही ना झाला?
नाही, सुदैवाने तसं काही नाहीये. दोन्ही रुग्णांच्या कुटुंबियांची तपासणी केली आहे आणि त्यांचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आले आहेत. ही खूप म्हणजे दिलासादायक गोष्ट आहे.
खरंच.
तरीही खबरदारीचा उपाय म्हणून त्यांना घरातच क्वारंटाईन राहायला सांगितलं आहे.
आणि त्यांच्यावर लक्ष ठेवलं जातंय का? म्हणजे ते नियम पाळतायत आणि त्यांना काही लक्षणं तर नाहीत ना?
हो, नक्कीच. आशा वर्कर्स आणि नगरपरिषद रोज त्यांचा फॉलोअप घेत आहेत.
काही लक्षणं दिसली तर लगेच कळवायला सांगितलं आहे.
यावेळेस लसीकरणाचा काही परिणाम दिसतोय का, म्हणजे आजाराच्या तीव्रतेवर वगैरे?
हो, हे एक महत्वाचं निरीक्षण अधिकाऱ्यांनी नोंदवलंय की ज्यांनी लसीकरण पूर्ण केलंय त्यांच्यामध्ये आजाराची तीव्रता खूप कमी जाणवते आहे. त्यामुळे म्हणजे घाबरून जाण्याची गरज नाहीये, पण निष्काळजीपणा नको. मास्क, सॅनिटायझरचा वापर, सुरक्षित अंतर हे अजूनही महत्वाचं आहे.
म्हणजे लसीकरणामुळे धोका कमी झाला असला तरी खबरदारी आवश्यक आहेच. पूर्वीसारखी ती मोठी क्वारंटाईन सेंटर्स उघडण्याचा काही विचार आहे का?
सध्या तरी नाही. सध्या गृहविलगीकरणावरच भर आहे, कारण आता लोकांनाही बरीच माहिती आहे आणि घरात राहून काळजी घेणं शक्य होतंय. अर्थात शासनाकडून जशा सूचना येतील त्यानुसार पुढील कार्यवाही केली जाईल.
आणि जिल्हा प्रशासनासोबत समन्वय कसा आहे? कारण पालखीचा विषय फक्त तालुक्यापुरता नाहीये ना?
नाही, बरोबर आहे. जिल्हाधिकारी स्तरावर यावर चर्चा झाली आहे आणि असं समजतंय की वारीच्या पार्श्वभूमीवर लवकरच जिल्हा प्रशासनाकडून काहीतरी विस्तृत अशा गाईडलाईन्स येण्याची शक्यता आहे.
ठीक आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर Malshiras तालुक्यात दोन नवीन रुग्ण सापडले असले तरी आरोग्य विभाग आणि स्थानिक प्रशासन परिस्थिती नियंत्रणात ठेवायला सक्रिय आहेत.
हो.
विशेषतः आगामी पालखी सोहळ्याच्या दृष्टीने तातडीने उपाययोजना सुरू आहेत आणि जनजागृतीवर भर दिला जातोय.
अगदी बरोबर. प्रतिसाद तात्काळ दिसतोय आणि प्रतिबंधात्मक उपायांवर लक्ष केंद्रित केले आहे.
आजच्या या चर्चेतून एक विचार मनात येतोय, म्हणजे सार्वजनिक आरोग्य व्यवस्था आणि हे असे मोठे धार्मिक किंवा सांस्कृतिक सोहळे यांचे नियोजन करताना स्थानिक प्रशासनासमोर आजच्या काळात नेमकी कोणती आव्हान उभी राहतात?
खरं आहे.
आणि त्यावर प्रभावीपणे मात करण्यासाठी अजून काय करता येऊ शकेल? हा नक्कीच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नक्कीच, त्यावर विचार व्हायला हवा.
नमस्कार, मी डॉक्टर प्रियंका शिंदे, तालुका आरोग्य अधिकारी. सध्या आपल्या तालुक्यामध्ये दोन करोनाचे रुग्ण सापडलेले आहेत. त्यातील एक रुग्ण जो आहे तो राऊतनगर अकलूजमध्ये नगर परिषद हद्दीत आहे, तर दुसरा रुग्ण हा ग्रामपंचायत हद्दीत माळीनगरमध्ये सापडलेला आहे. दोन्ही रुग्ण, एका रुग्णाचं वय हे 54 वर्ष असून दुसऱ्या रुग्णाचं वय 40 वर्ष असं आहे. माळीनगर हद्दीतला जो पेशंट आहे तो दोन्ही पेशंट खरं तर प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिट आहेत. दोन्ही पेशंटनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच टेस्ट केल्या होत्या आणि तिथे ते पॉझिटिव्ह आले होते. आणि जशी मला बातमी मिळाली तसं लगेचच मी ग्रुपला आवाहन दिलं होतं. आणि सध्या जे आता पुढील महिन्यात, येत्या महिन्यात आपली पालखी येत आहे तालुक्यामध्ये, त्यानुसार सगळ्या लोकांनी थोडीशी काळजी घ्यायची आहे. ज्यांना सर्दी, ताप, खोकला आणि श्वास घ्यायला असे त्रास होत आहे त्यांनी त्वरित आरोग्य विभागाला संपर्क करायचा आहे. आणि लवकरात लवकर त्याची ट्रीटमेंट घ्यायची आहे. काल जसे आपल्याला रुग्ण आढळलेले आहेत तसे आपण लगेचच जिल्ह्याला एक पत्र दिलेलं आहे. गाईडलाईन्स तर मागून घेतलेल्याच आहेत, त्यासोबत आपण मेडिसिन स्टॉक, कोरोनाचे जे आपण रॅट आणि RT-PCR kit असतात ते त्याची मागणी केलेली आहे. त्याचसोबत मेडिसिन स्टॉकची मागणी केलेली आहे जिल्ह्यावरून आणि मास्क, जास्तीत जास्त मास्क वापरायला आणि सॅनिटायझर वापरायला मी सगळ्यांना सांगू इच्छिते. वरून आपण त्याची देखील मागणी केलेली आहे. म्हणजे आपण पालखीमध्ये चालणाऱ्या लोकांना जेवढी सुविधा देता येईल तेवढा आपण प्रयत्न करणार आहोत. आपण आशांमार्फत आता सध्या कंटेनर सर्वे जास्तीत जास्त चालू ठेवत आहोत. कंटेनर सर्वे डेंग्यूसोबतच करोनालासुद्धा लाभदायक आहे. त्याच्यासोबतच कंटेनर सर्वे आणि त्याच्यासोबत आत्ता कोविडमुळे त्याचंही आपण आशांमार्फत सगळ्या घरोघरी त्याबद्दल माहिती देत आहोत. जे आहे आत्ता 5 ते 6 महिन्यापूर्वीसुद्धा थोडासा कोविडचा प्रभाव वाढला होता, पण लस घेतल्यामुळे थोडंसं त्याच्यात म्हणजे जास्त एकदम हाय इंटेन्सिटी अशी काही वाटत नाही आहे. लोक त्यातून बरे होत आहे. घाबरायचं असं काही कारण नाही आहे, फक्त आपली काळजी घेणं गरजेचं आहे. उपचार चालू आहेत, ॲडमिट आहेत हॉस्पिटलमध्ये, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये, पण घरातल्यांना मात्र आपण काल फॉलोअप घेतला आहे. आपले मेडिकल ऑफिसर गेले होते, आशा गेल्या होत्या, त्यांचा फॉलोअप घेतला, घरातल्यांचं सगळं चेकिंग झालेलं आहे. ते कोविड पॉझिटिव्ह नाही आहेत, पण आपण मात्र त्यांना क्वारंटाईन राहायला सांगितलेलं आहे. सकाळीच आपले नगर परिषदसोबत माझा संपर्क झाला आहे, त्यांच्याही लोकांना मी क्वारंटाईन त्यांना ठेवावं असं सांगितलेलं आहे. त्यांचंही लक्ष असू द्यात म्हणून सांगितलेलं आहे. आपल्या आशा रोज फॉलोअप घेत आहेत. क्वारंटाईन थोड्या दिवस राहून आणि जर त्यांना काही सर्दी, ताप, खोकला असं काही आढळलं तर आरोग्य विभागाशी संपर्क करायला सांगितलेला आहे. आधी जे होतं, आधी आपल्याला चांगल्या गोष्टी समजून आलेल्या आहेत की काय केल्यावरती त्याचा किती परिणाम आणि किती चांगल्या गोष्टी होत आहेत. त्याप्रमाणे जसं शासन निर्णय घेईल तसं होईल, पण माझ्या मते क्वारंटाईन राहिलेलं कधी योग्य राहील, त्याने कंट्रोलमध्ये राहील.
जिल्हा स्तरावरून काय सूचना आल्यात का आपल्याला?
तालुक्यात आपल्याच पहिलं रुग्ण सापडलेले आहेत सध्या जिल्ह्यावरून, पण काल कलेक्टर साहेबांशी आपली मीटिंग झालेली आहे. त्यावेळेस आपण ज्यावेळेस विषय मांडले त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी देखील सांगितलेले आहेत ह्यावरती एक स्पेशल मीटिंग घेऊन ह्याचे स्पेशल गाईडलाईन्स आणि काय करता येईल, कारण की आता वारी येत आहे, त्यानुसार आपल्याला लवकरात लवकर त्याची काहीतरी गाईडलाईन्स येणार आहे.